मोठ्याल्या मुलांना आता सरकार पगार सुरू करणार. आधीच त्यांना काही काम धंदा नाही, फुकटचं बसून खायचं बंद करा हे सगळं. मग आम्ही बारकाल्या पोरांनी सरकारचं काय गोळ मारलं की आम्हाला मिळालेल्या स्वातंत्र्य नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं. आम्हाला बी पगार सुरू करा, आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागते. सरकारने एक बारीक सारीक लाडकं लेकरू योजना आणावी. देवता माता सावित्रीबाई फुले माझे त्रिवार वंदन. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग, माझे बालमित्र आणि गावातील उपस्थित तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. इंग्रज किती कडू होते, जुलमी होते, पण आपल्या क्रांतिकारांनी त्यांना कसे पाणी पाजले हे तुम्हाला माझ्या मित्रांनी सांगितले. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण आमच्यासारख्या बारकाल्या पोरांना खरंच स्वातंत्र्य आहे का? कुणी येतंय ना मलाच काम सांगतोय. घरातली बारीक सारीक सारे आम्हीच करतोय, रानातल्या कामाला पण आम्हालाच नेतात. आणि सुट्टी असली की घरचे काम, रानातले काम, स्वातंत्र्य नावाला काही गोष्ट आहे की नाही? आणि पुन्हा अभ्यास पण करायला लागतो. मग आम्ही खेळायचं कधी? आम्हाला मिळालेल्या स्वातंत्र्य नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं. मोठाल्या मुलांना आता सरकार पगार सुरू करणार. आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय. दिवसभर मोबाईल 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 चिवडत बसतेत, पुढे पाणी खात बसतेत, मोबाईलवर गेम खेळून त्यांचे डोके हँग झालेत. आता तर वरून त्यांना पगार सुरू केला, मग तर ते रानात बी काम करणार नाही, फुगिरी मारत गावात बोंबलत हिंडतेत. मग आम्ही बारकाल्या पोरांनी सरकारचं काय गोळ मारलं? आम्हाला बी पगार सुरू करा, आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागते. सरकारने एक बारीक सारीक लाडकं लेकरू योजना आणावी आणि सरसकट बारकाल्या मुलांना पगार सुरू करावा. मग आम्हाला पगार, मोठ्या मुलांना पगार, मोठ्या माणसांना पगार, मग तर लेकीला पगार, सुनाला पगार, मग तर काय सगळ्यांनाच पगार. काम करायची गरज नाही, फुकटचं बसून खायचं बंद करा हे सगळं. अशाने आळशी पिढी तयार होईल. मग पुन्हा इंग्रज येऊन तुम्हाला गुलाम करतील. मग का जर इंग्रज आले ते तुम्हाला एवढे आळशी लोक कसे झाले समजतील. म्हणून तुम्हाला अवताला नाही तर नांगराला दुखतील. म्हणून म्हणतो शहाणे व्हा, कष्ट करा, कष्टाशिवाय पर्याय नाही. या जगात आईबापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही. एवढं बोलून मी माझा अनमोल विचार थांबवतो. जय हिंद, जय भारत.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सोशल मीडियावर भुऱ्या नावाच्या विद्यार्थ्याचं भाषण मोठ्या प्रमाणात व्हायरल झालंय. देशाच्या अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भुऱ्याच्या भाषणाने सर्वांच्या मनात जागा मिळवली आहे. भुऱ्याच्या भाषणात त्याने सरकारकडे एक अनोखी मागणी केली आहे. लाडकं लेकरू योजना सुरू करण्याची विनंती त्यांनी केली आहे. भुऱ्याच्या या सल्ल्याने सर्वत्र चर्चा झाली आहे. भुऱ्याचं खरं नाव कार्तिक जालिंदर वजीर आहे. कार्तिकला जन्मापासूनच डोळ्याची समस्या आहे. त्याला दूरचं दिसत नाही, परंतु त्याची तल्लख बुद्धी आणि टॅलेंट पाहून सर्वजण अचंबित होतात.
भुऱ्याने यापूर्वीही अनेक भाषणे केलेली आहेत, ज्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याची दखल घेतली होती. यापूर्वी भुऱ्याने लोकशाहीवर केलेल्या भाषण लोकांना हसवलं होतं. काहींनी त्यांच्या लोकशाहीच्या व्याख्येचं कौतुक केलं होतं. मुख्यमंत्र्यांनाही भुऱ्याचं लोकशाहीचं भाषण आवडलं होतं. जालना दौऱ्यावर असताना भुऱ्याने मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्या डोळ्यावरील उपचारासाठी जबाबदारी मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षामार्फत घेण्यात आली होती. भुऱ्याने सरकारला आवाहन केलंय की मोठ्या मुलांना पगार मिळणार, ते दिवसभर मोबाईलवर गेम खेळून त्यांचं डोकं हँग झालंय. आता त्यांना पगार सुरू केला तर ते रानात काम करणार नाहीत. आम्ही बारक्या पोरांनी काय घोडं मारलंय, आम्हालाही पगार सुरू करा, आम्हालाही खर्च पाण्याला पैसे लागतात. भुऱ्याने सरकारकडे लाडकं लेकरू योजना सुरू करण्याची मागणी केली आहे. सरसकट योजना सुरू करा, मग आम्हाला पगार, मोठ्या मुलांना पगार, मोठ्या माणसांना पगार, लेकीला पगार, सुनेला पगार, सगळ्यांनाच पगार. काम करायची गरजच नाहीये, सर्वांना फुकटच खायची सवय लागेल. बंद करा हे सर्व, काम करायची गरज नाही, अशाने आळशी पिढी तयार होईल, मग पुन्हा इंग्रज येऊन तुम्हाला गुलाम करतील, असं भुऱ्याने म्हटलंय. आता भुऱ्याच्या या भाषणावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.